एक मिनिट हा. जीवन.
लातूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये रेणापूर नगरपंचायत आणि निलंगा नगर परिषद अशा दोन निवडणुकीला निवडणूक आयोगानं दोन दिवसापूर्वीच नोटीस देऊन ते निवडणुकीचा प्रोग्राम पुढे ढकलल्यामुळे आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने रेणापूर येथे बंदची हाक देण्यात आलेली होती. रेणापूर कडकडीत बंद करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी आपण त्यांच्याशी बातचीत करणार. मला सांगा, आपण आज रेणापूर बंद ठेवलं, काय कारण?
मला वाटते भारत स्वतंत्र झाल्यापासून म्हणजे एकोणीसशे पन्नासपासून ते आजपर्यंत पंच्याहत्तर वर्ष झाले. ह्या पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये हे पहिलं आहे इन्सिडंट की निवडणुका दोन दिवसावर आलेल्या असताना अचानकपणे निवडणूक आयोग एक परिपत्रक काढतो सव्वीस अकराला की निवडणुका अचानकपणे रद्द होतात. आता मला सांगा, दोन दिवसानंतर निवडणुका आहेत, त्यातील आम्ही अनेक उमेदवार जे आहेत गोरगरीब आहेत, त्यांनी अनेका अनेकाकडून काय केलेले आहे, कर्जातून रकमा घेतलेल्या आहे, कुणातून हात उसने रकमा घेतलेल्या आहेत, है ना, सोने गहाण ठेवून ते निवडणुका लढवत आहेत. त्या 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 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले अनेक उमेदवारही सर्वसाधारण कुटुंबातील आहेत. त्यांनी कसं कसं पैसा गोळा करून हे सगळं प्रचार यंत्रणेसाठी त्यांनी खर्च केला. मला सांगा, आता त्यांची भरपाई कोण द्यायचं? अचानकपणे तुम्ही परिपत्रक काढतात आणि कॅन्सल करतात, मग काय ह्याचा कोण ह्याचा ह्याच्यासाठी कोण आहे जबाबदार? कुणाची तरी जबाबदारी पाहिजे ना की बाबा बा आणि निलंगामध्ये तर एक एक दिवसापूर्वीच तुम्ही डिक्लेअर करता, म्हणजे हे कुठंतरी लोकशाहीसाठी घातक आहे. ह्याच्यावर अच्छा ह्याच्यामध्ये जो तुम्ही जे आहे ते निवडणूक आयोगामध्ये मोठमोठे पदाधिकारी आहेत, म्हणजे मोठमोठे जे आहेत त्याच्यामध्ये लोक वगैरे ते I S दर्जाचे लोक असतात. मग त्यांनी असं कसं निर्णय देऊ शकतात की अचानकपणे कुणाशी सल्लामसलत न करता, कुणाशीही सगळ्या गोष्टी न विचारपूस न करता, कुणाची विचारात न घेता त्यांना तुम्ही डायरेक्ट डिक्लेअर करता. त्यामुळे आम्ही त्याच्या निषेधार्थ आज पूर्ण रेणापूर बंद ठेवलेला आहे आणि रेणापूर निवासियांनी बी त्यासाठी चांगला प्रतिसाद देऊन कडकडीत बंद ठेवला, आपले व्यापार त्यांनी कडकडीत बंद ठेवलेला आहे. यासाठी फक्त फक्त निवडणूक आयोगाचा जबाबदार आहे.
आपल्यासोबत रेणापूरचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष बालाजी कदम आहेत. आपण त्याशी जाणून घेणार.
बंद ठेवलेला आहे, काय सांगा?
रेणापूर नगरपंचायतची निवडणूक एक चार दिवस झाला निवडणूक आयोगानं रद्द केलेली आहे. याचं कारण असं आहे की गेल्या रेणा भारत स्वतंत्र झाल्यापासून एकोणीसशे सत्तेचाळीस पहिली निवडणूक आहे की निवडणूक आयोगाने कॅन्सल केली आहे. कारण का मला सांगा, गेले एक महिना झाला आम्ही निवडणुकीची तयारी करतोय. एक तारखेलापासून तुमचे निवडणूक कार्यक्रम जाहीर होतोय, दहा तारखेला फॉर्म भरण्याची तारीख जाहीर होते, सतरा तारखेला सगळे फॉर्म भरण्यात येतात, अठरा तारखेला ते छाननी होते, एकवीस ते चोवीसपर्यंत तुमचं फा फॉर्म काढण्याची लास्ट डेट होती, सव्वीसला तुम्ही घोषणा करताय आणि सव्वीसला तुम्ही पक्षाचं म्हणजे चिन्ह वाटप करता. सगळं चिन्ह वाटप करून जर तुम्ही समजा प्रक्रिया पूर्ण होत असताना अचानक चार दिवसांच्या नंतर तुम्ही सांगता की निवडणूक रद्द होत आहे, ही लोकशाहीला घातक आहे. भारत देश हा कुठेतरी श्रीलंका नेपाळच्या मार्गावर जात आहे का, तर लोकशाहीचा गळा दाबल्यासारखं कारण होत आहे.
आपण त्या विरोधात ते कोर्टात वगैरे जाणार का?
शंभर टक्के निवडणूक आयोगाच्या व भाजप सरकारच्या विरोधात शंभर टक्के सुप्रीम कोर्टात हायकोर्टात जाणार आहे. भाजप सरकार आणि निवडणूक आयोग यांच्याशिवाय मिलीभगत होणार नाही. त्यांच्या रेणापूर नगरपंचायत असू द्या, निलंगा नगरपरिषद असू द्या, या दोन्ही निवडणुकीमध्ये भाजप सरकारची त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यांचा पराभव दिसत आहे. म्हणून त्यांनी काय करत आहेत, कुठेतरी कारणं सांगत आहेत. इतिहास घडवला ना त्यांनी. अहो मला सांगा, जनतेनं काय त्याचा ही घ्यायचा, काय आदर्श घ्यायचा जनतेनं की निवडणूक कॅन्सल करताय. उद्या आज मला सांगा, कुठल्याही उमेदवारानं आता ज्या आपल्या रेणापूर नगरपंचायतच्या निलंगा नगरपंचायत उमेदवार, त्या उमेदवारांनी कुठेतरी कर्ज काढून किंवा कोणाचं बायकोचं सोनं गहाण ठेवून, कोणाचं सो उमेदवार उसने पैसे घेऊन हे फॉर्म भरलेत ना, त्याचा खर्च कोण द्यायचा? निवडणूक आयोग झोपले काय? या झोपलेल्या निवडणूक आयोगाला मिलीभगत भाजपच्या सरकारनं सांगितल्याशिवाय काहीच होत नाही. केंद्र सरकारमध्ये कोण आहे, केंद्र सरकारचं कोण ऐकत आहे? निवडणूक आयोग. निवडणूक आयोग काय करते, दुपारी एक जी आर काढते, संध्याकाळी एक जी आर काढते. असं काय बाजार चाललाय, घोडे बाजार सगळा. मला सांगा, सतरा तारखेला फॉर्म भरायची शेवटची तारीख होती, त्या दिवशी दुपारी आणि अठरा तारखेला छाननी होती. छाननी दिवशी यांचा दुपारी जी आर येते. दुपारी जी कुठे निवडणूक जी आर काढतो का? तुमचा बी फॉर्म, ज्याचे बी फॉर्म जोडले ती रद्द करण्यात येईल, असा कुठं बी फॉर्म? अरे त्या पक्षाने ठरलं असते, एक किंवा एकाचं काय अडचण असली तर दुसऱ्याच बी फॉर्म जोडला जातो त्याला, आणि तुम्ही त्याचा बी फॉर्म चक्कर रद्द करता. तुमची लोकशाही आहे ना. संध्याकाळी दहा वाजता कुठं तुमचा जी आर निघत असतो का? हा लोकशाहीला घातक ठरलेला आहे. यापुढं भाजप सरकारने ठरवलंय की जिथं दादागिरी गुंडगिरी करून सरकार आणायचं. आता मला सांगा, कालच्या निवडणुकीमध्ये आज आज जी मतमोजणी झाली, कालच्या दोन तारखेला मतदान झालं, तीन तारखेला मतमोजणी होती, तीन तारखेची मतमोजणी यांनी रद्द केली, एकवीस तारखेला डायरेक्ट ठेवली मतमोजणी. का? त्यांना मतपेट्यामध्ये म्हणजे त्या ईव्हीएममध्ये घोटाळा करायचा आहे. सरळ सरळ उघड प्रकार आहे शासनाचा. आज भाजप आणि निवडणूक आयोग हा सगळं मिलीभगत आहे. यांच्या या दोन्हीच्या सल्ल्यानुसार सरकार चालतंय. मला सांगा, तुम्ही जी आर कोणा निवडणूक आयुक्त आमचा तहसीलदार आहे, त्यांनी म्हणते आम्ही काय करू, शासनाचा आदेश आहे. शासनाचा आदेश देणार कोणाला? हा फॉर्म ठेवायचा नाही, फॉर्म काढायचा, हे असं निवडणूक रद्द होते. अरे ज्या एका नगराध्यक्ष उमेदवारासाठी त्याची कोर्टात ज्यांनी जनयाचिका दाखल आहे, त्या जनयाचिका तुम्ही त्याचं त्याच्यापुढे रद्द करा ना. या रेणापूरच्या नगरपंचायतीत तुम्ही वेटीस का धरता? तुमच्या म्हणण्यानुसार भाजप त्या दिवशी हा महाराष्ट्र भारत देशाचा विद्रोह होईल ना, तर तुम्हाला भारत देश पुढून पळावं लागेल साहेब.
लोकशाहीचा पूर्ण घातक झालेला आहे. त्यामुळं माझ्या मायबाप जनतेला आव्हान आहे, यांच्या भाजपच्या रेणापूरच्या लोकांची हवा पूर्णपणे घसरलेली आहे. त्यामुळं माझ्या मायबाप जनतेनं येणाऱ्या वीस तारखेच्या मतात आता तरी जाऊ द्या, काय फरक पडणार नाही, पण जनतेनं आमच्यावर विश्वास ठेवून आमच्या मतदान म्हणजे <clears throat> आमच्या पॅनलला पूर्णपणे बहुमताने विजयी करावं एवढं आव्हान करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.
तर हे होते रेणापूरचे तालुका अध्यक्ष बालाजी कदम यांनी निवडणूक आयोगाने भारतीय जनता पार्टी यांची कुठंतरी अ, मिलीभगत असल्याचा आरोप त्यांनी अ, ला व्यक्त केलेला आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.